अजित दादांनी जे बारामतीला भाषण दिलं आणि ज्या पद्धतीनं त्यांनी वक्तव्य केलं की मी तुमच्या छोट्या भावाचा मुलगा आहे मी तुमचा मुलगा असतो तर काय झालं असतं काय केलं असतं म्हणजे मला एक समजत नाही की आता अदृश्य शक्तीच्या आशीर्वादाने तुम्हाला पक्ष मिळाला अदृश्य शक्तीच्या आशीर्वादाने तुम्हाला पक्षचिन्ह मिळालं त्याच्यासाठी आम्ही का अख... सुप्रीम कोर्टात गेलो आहे पण जे तुम्हाला आता अदृश्य शक्तीच्या आशीर्वादाने मिळालं त्या पद्धतीने तुम्ही काम करा ना पवारसाहेबांबद्दल बोलायची काय आवश्यकता तुम्हाला ज्या पवारसाहेबांनी तुम्हाला लहानाचं मोठं केलं अनेकदा संघटनेमध्ये सरकारमध्ये मोठी मोठी पदं दिली आणि आता अदृश्य शक्तीच्या दबावाखाली अशा पद्धतीचं वक्तव्य आपण करता फार आश्चर्य वाटतं म्हणजे महाराष्ट्रातील जनता हे सर्व उघड्या डोळ्याने पाहत आहे आणि सगळं ऐकत आहे की कशा पद्धतीनं ज्या माणसांनी अजितदादांना मोठं केलं ज्या पवारसाहेबांनी अजितदादांना इतकं मोठं केलं त्यांच्याबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य करायचं याचं खरोखर महाराष्ट्राला फार आश्चर्य वाटतं अतिशय अतिशय चुकीच्या पद्धतीचे बोलत आहेत माझी दादांना विनंती आहे की त्यांनी आता पक्ष मिळालं त्यांना पक्ष पक्ष मिळाला पक्षचिन्ह मिळालंय त्यांनी आपला पक्ष वाढायचं काम करावं पण अशा पद्धतीनं पवार साहेबांबद्दल बोलणं हे अतिशय चुकीचं आहे आणि ह्या अशा गोष्टी असं वक्तव्य त्यांनी पुढील कामा टाळलं पाहिजे त्यांनी काय असं म्हटलं की मला माझ्याचा असं आहे की सुप्रियाताईचं काम सगळ्यांना माहीत आहे सातत्याने सुप्रियाताई मतदारसंघाच्या संपर्कात राहतात ज्या मतदारांनी त्यांना निवडून दिलं त्यांचे प्रश्न सोडण्यासाठी त्या अग्रेसर राहतात पुढाकार घेतात मतदारसंघाचं ते पण पार्लमेंटमध्ये सुद्धा सुप्रियाताईंचं काम ज्या पद्धतीनं त्यांचे भाषणं त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्याबद्दल बेरोज बेरोजगारीबद्दल महागाईबद्दल महिलांवर होणाऱ्या अत्याचारांबद्दल जे काही त्यांचं भाषणं त्या पार्लमेंटमध्ये होतात ते सर्व भाषणं महा संपूर्ण भारताची जनता ऐकते अतिशय चांगल्या पद्धतीनं पार्लमेंटमध्ये त्या आपली बाजू मांडतात त्याच्याचमुळे त्यांना उत्कृष्ट संसदपटूचे पुरस्कार अनेकदा मिळालेले आहेत आणि अशा पद्धतीने इतकं चांगलं काम सुप्रियाताईंचं पार्लमेंटमध्ये इतकं चांगलं काम त्यांचं आपल्या बारामती मतदारसंघामध्ये इतकं चांगलं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरू फिरून त्या करतात आणि आपल्याच बहिणीबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य करणं तिच्या विरोधात अशा पद्धतीचं व्यक्त वक्तव्य करणं हे दादानी तरी अशा गोष्टी काढायला पाहिजेत कसं आहे सुप्रियाताई बारामती लोकसभेची निवडणूक लढणार आहे बारामतीची जनता त्यांना समजतं की कोणाला मतदान करायचं आता विरोधी पक्षाकडनं कोण उमेदवार आहे कोण नाही त्याच्याबद्दल मला आम्हाला काही करायचं नाही आमच्या उमेदवार सुप्रियाताई तिथे राहणार आहे सुप्रियाताईंचा संपूर्ण मतदारसंघामध्ये बारामती मतदारसंघामध्ये संपर्क आहे सुप्रियाताईंचं बारामती मतदारसंघामध्ये काम आहे आणि त्याच्यामुळे शंभर टक्के तिथील जनता सुप्रियाताईंना आपला आशीर्वाद देतील याची मला शंभर टक्के खात्री आहे असं आहे की संपूर्ण पवार कुटुंब जे शरद पवार साहेब हे प्रमुख आहेत आणि प्रमुख म्हणून त्यांनी अनेक वर्षापासून आपली भूमिका सर्वांना एकत्र घेऊन त्यांनी आपली भूमिका निभावली आहे आणि अशा पद्धतीनं जे वक्तव्य अजितदादांचे येतात हे खरोखरच महाराष्ट्राला त्या जनतेला आवडणारी वक्तव्य नाहीत हे अजितदादांना कसं समजत नाही आमच्यापेक्षा सिनियर नेते होते आमचे ते पण त्यांना ह्या सर्व गोष्टी समजायला पाहिजे की आज महाराष्ट्रामध्ये पवारसाहेबांच्या विरुद्ध जर कोणी आरोप केले आणि चुकीचे आरोप केले तर हे महाराष्ट्रातील जनतेला आवडत नाही महाराष्ट्रातील जनता अशा पद्धतीचं पवारसाहेबांच्या विरुद्धाचं वक्तव्य कधी सहन करत नाही आणि म्हणून माझी दादांना विनंती आहे की अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य करू नये एवढीच त्यांना माझी विनंती आहे कसं आहे जितेंद्र आव्हाड बोललेत अतिशय योग्य त्यांच्या पद्धतीने त्यांनी अतिशय योग्य काल त्याच्यावर भाष्य केलं त्यांचं म्हणणं असं आहे की पवार साहेबांबद्दल पवार कुटुंबाबद्दल अशा पद्धतीनं जाहीर वक्तव्य करणं हे चुकीच आहे हे त्याचं म्हणणं आहे आणि सगळ्यांच म्हणणं आहे म्हटलं की

धनगर समाजाला शब्द दिला होता की आमचं सरकार जर आलं आणि मी जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो तर मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये मी धनगर समाजाला आरक्षण देईल सुदैवाने देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाच वर्षे मुख्यमंत्री होते आता ते उपमुख्यमंत्री आहेत पण त्यांनी दिलेलं धनगर समाजाला आश्वासन त्यांनी अजून पाळलं नाही त्याच्यामुळे जे आश्वासन दिलं इतक्या मोठ्या नेत्यांनी जर एखादं आश्वासन दिलं तर त्यांनी पळायला पाहिजे धनगर समाज त्यांना विचारतो की तुम्ही आश्वासन दिलं होतं आम्हाला धनगर समाजाला आरक्षण त्याचं काय झालं एक शब्द बोलायला तयार नाही आता मंत्रिमंडळाच्या किती बैठका झाल्या पाच सात वर्षामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा चर्चा करून निर्णय घ्यायला पाहिजे होता तो तो सुद्धा घेतला नाही मग धनगर समाजाचं म्हणणं आहे की तुम्हाला करायचं नव्हतं तर मग तू आम्हाला आश्वासन दिलं कशाला धनगर समाजाची दिशाभूल का केली हा सर्वात मोठा प्रश्न धनगर समाज आज देवेंद्र फडणवीस यांना विचारतोय देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका